मित्रांनो, परभणी या म्हैस बाजारामध्ये एका शेतकऱ्याने म्हैस खरेदी केली आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची ही म्हैस आहे.
चालू गाडीची आहे.
गाडीची म्हैस आहे, गुजरातची म्हैस आहे.
तिचं चीक काढलं.
तर मित्रांनो, आपण ती कशी घेतली?
चीक काढलं तिचं.
चिक काढला का?
हा, काढलं.
बरं बरं. तर मित्रांनो, बघू शकता म्हशीची क्वालिटी. तर आपण शेतकऱ्यांना विचारणार आहोत म्हैस कशी घेतली आहे म्हणून. कोणी घेतली?
यांनी घेतली.
बरं बरं. काय नाव आपलं?
पुरं नाव सांगा.
बरं बरं बरं. कशी घेतली आता ही?
नाव विचारून घ्या.
एक लाख एकसष्ट हजार.
एक लाख एक लाख एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार.
व्यापाऱ्यांनी किती सांगितले सुरुवातीला?
एक ऐंशी.
एक ऐंशी आणि एक एकसष्टला व्यवहार झाला. बरं बरं. किती दूध किती देईल बरं ते?
देईल साल.
एका टायमा सहा लिटर.
टायमाला.
एका एका एका.
म्हणजे बारा लिटरची म्हैस आहे. तर मित्रांनो, बारा लिटरची ही म्हैस आहे. एक लाख एकसष्ट हजार रुपयाला ही खरेदी केली आहे. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. अशा प्रकारे परभणी या म्हैस बाजारातील सध्याचे भाव चालू आहेत. ओके, धन्यवाद.